नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय matar paneer. त्यासाठी मी कांद्याची प्युरी घेतलेली आहे, पनीर घेतलं आहे, वाटाणे, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद, गरम मसाला, मीठ, जिरं, टोमॅटो प्युरी, बटर, हिरवी मिरची, कोथिंबीर. आपण सगळ्यात पहिला पनीरला मॅग्नेट करून घेऊया. त्यासाठी मी पनीर एका बाउलमध्ये घेतलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, गरम मसाला आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. ह्या सगळ्यांना आपण टॉस करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने करायचं आहे किंवा अशा ज्या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे पनीरचे तुकडे होत नाहीत. चला आपण याला फ्राय करून घेऊया. मी पॅनमध्ये तेल टाकले, त्यावरती मी पनीरचे तुकडे फ्राय करून घेते आहे. जास्त नाही करायचे, फक्त दोन्ही बाजूने हलकं हलकं आलटून पालटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये जिरा टाकला आहे. जिरा व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये टाकायचं कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट मस्त परतून घ्यायची आहे तोपर्यंत जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊया. पुन्हा मिश्रण व्यवस्थित परतलं ना की त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरने चव जास्त चांगली येते. त्यानंतर मी यामध्ये घालते टोमॅटो प्युरीसुद्धा घालणार आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घेऊयात. बघा, मिश्रणाला तेल सुटायला लागले. आता यामध्ये मी मसाले घातलेत सगळे. हे सगळं मिश्रण एकजीव करून थोडं परतून घेऊयात तोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. त्यामध्ये आपण मटर घालूयात. मटरसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. त्यानंतर मी घालते यामध्ये पाणी. सुरुवातीला आपण याला व्यवस्थित थोडं शिजून घेऊयात. त्यामध्ये मी घालते मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आता याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे वरती. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय करून पनीरचे तुकडे ठेवलेले आहेत ते आपण यामध्ये टाकू. आणि पुन्हा थोड्या वेळ याला मस्त उकळी काढून घेऊ. हे बघा, मस्त दिसते ना पनीरची आणि मटारची भाजी. चवीला पण खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. यामध्ये 1 चमचा मी बटर घालतीये. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एकदा म्हणून बघा आणि रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.